नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या अंतर्गत I C D S अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या भरती परीक्षेची जी तारीख आहे ही जाहीर झालेली आहे. भरती परीक्षा सुरू होत आहे. तर या भरती परीक्षेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट जे आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता पॅटर्न कसा आहे, काय काय बदल झालेला आहे, चेंजेस करण्यात आलेले आहेत. हे महत्त्वाचे बदल जे आहेत परीक्षेसाठीचे, याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. तर इतर महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आली आहेत अंगणवाडी मुख्य सेविका या भरती प्रक्रियेसाठी. परीक्षेचा पॅटर्न जो आहे यामध्ये ग्रुप लेवल टाईमवर, त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग, मायनस मार्किंगसुद्धा त्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता या प्रश्नपत्रिकेत वस्तुनिष्ठ जे आहेत प्रश्न हे समाविष्ट करण्यात आले आहेत. यानुसार गट अ आहे, त्याचबरोबर गट ब, गट क अशा पद्धतीची गट यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. गट ब, अ, ब आणि क आहे. पाहू शकता गट अ आणि ब आहे. तर पॅटर्नमध्ये जो बदल झालेला आहे, गट अ मध्ये पाहू शकता इंग्रजी भाषा एक, पाच प्रश्न आणि दहा गुण असतील. त्यानंतर मराठी भाषा एक, पाच प्रश्न आणि दहा गुण. त्यानंतर सामान्य ज्ञान एक आहे, दहा प्रश्न आणि वीस गुण असतील गट अ मध्येच. एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे एक साठी दहा प्रश्न आणि वीस गुण असतील. पोषण अभियानवर पाहू शकता एक साठी पाच प्रश्न आणि दहा गुण. त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितसाठी दहा प्रश्न आणि वीस गुण असतील. त्यानंतर संगणक ज्ञानसाठी पाच प्रश्न आणि दहा गुण असतील. इंग्रजी भाषा पाच प्रश्न आणि दहा गुण. मराठी भाषेसाठी सुद्धा पाच प्रश्न आणि दहा गुण असतील. सामान्य ज्ञान आता पाहू शकता गट ब आहे, यामध्ये इंग्रजी भाषा दोन, इंग मराठी भाषा दोन, त्यानंतर सामान्य ज्ञान दोनसाठी दहा प्रश्न आणि वीस गुण. पुन्हा एकदा एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे दहा प्रश्न आणि वीस गुण हे गट ब मध्ये आहेत. पाहू शकता पोषण अभियान दोन साठी सुद्धा पाच प्रश्न आणि वीस गुण असतील. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित दोन साठी दहा प्रश्न आणि वीस गुण आणि संगणक ज्ञानवर आधारित प्रश्न दोन साठी पाच प्रश्न आणि दहा गुण असे अ आणि ब असे दोन पार्ट करण्यात आलेले आहेत, दोन विभाग आहेत. गट अ मध्ये पन्नास प्रश्न, यामध्ये पन्नास गुण आणि गट ब मध्ये पाहू शकता पन्नास प्रश्न आणि दोनशे गुण अशा पद्धतीने हा पॅटर्न जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार चेक केला जाऊ शकतो. शंभर प्रश्न आणि दोनशे गुण अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. गट अ आणि ब हे दोन जे विभाग आहेत हे विभागण्यात आलेले आहेत. तर यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवण्यासाठी नव्वद मिनिटांचा वेळ असेल. आता हा नव्वद मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रश्न इंग्रजी आणि मराठीत उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न इंग्रजीत भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉपडाऊनमधील व्ह्यू वर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो.
एकावेळी स्क्रीनवर एकच प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवायचा नाही आहे. प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असतील, त्यापैकी फक्त एक अचूक उत्तर असेल. याचबरोबर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाची पॉईंट जो आहे पाहू शकता, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट सांगण्यात आलेला आहे, चुकीच्या उत्तरास प्रत्येक चुकीच्या उत्तरास झिरो पॉईंट पाच इतके नकारात्मक गुण म्हणजे मायनस मार्किंग असणार आहे. मायनस झिरो पॉईंट पाच होतील. तुम्ही जर एखादं उत्तर रॉंग दिलं, चुकीचं उत्तर केलं की त्याचे झिरो पॉईंट पाच मायनस मार्किंग कट होणार आहे. महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचं आहे परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर या अगोदरच्या याच्यामध्ये पाहू शकता, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सॉल्व्ह करताय तर तुम्ही अगोदरच्या ज्या परीक्षा आहेत टी सी एस मार्फत घेण्यात येणाऱ्या, यामध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर देताना समजा तुम्हाला माहीत नसेल तरी तुम्ही ते उत्तर देत होतात, पण त्यामध्ये मायनस मार्किंग नव्हती, निगेटिव्ह मार्किंग नव्हती. पण आता तुम्ही जर एखादं बरोबर उत्तर दिलं आहे आणि एक चुकीचं दिलं आहे, तुमची निगेटिव्ह मार्किंग कट होणार आहे झिरो पॉईंट पाच इतके नकारात्मक गुण. ही अपडेट सगळ्यात महत्त्वाची ॲड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्त्यांमध्ये विसंगती असल्यास इंग्रजी इंग्रजीमधला जो प्रश्न आहे हाच सिलेक्ट केला जाईल, हाच महत्त्वाचा आहे अशा पद्धतीने मानला जाईल. त्याचबरोबर पाहू शकता मूल्यांकनासाठी आणि पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेला प्रश्न हा सुद्धा चेक केला जाईल. म्हणजे काही चेंजेस असतील किंवा चुकीचा प्रश्न असेल तर तुम्ही तो त्यासाठी रिव्ह्यूसाठी ॲड करू शकता, स्टार करू शकता, चिन्हांकित करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची ह्या अपडेटमधली सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की निगेटिव्ह मार्किंग झिरो पॉईंट पाच इतकी ॲड करण्यात आलेली आहे. अंगणवाडी मुख्य सेविका या भरती प्रक्रियेसाठीचा पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. परीक्षा सुरू होत आहे तर परीक्षेची तयारी करताना आता परीक्षेची तयारी करण्यासाठी वेळच नाही आहे, म्हणजे लेट, खूपच लेट अपडेट देण्यात आलेली आहे. निगेटिव्ह मार्किंग ही लवकर देण्याची आवश्यकता होती, पण ठीक आहे, आता ही अपडेट आलेली आहे तर यानुसार तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. परीक्षा सुरू होत आहे तर परीक्षेसाठी जे परीक्षा देणारे जे सगळे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. पाहू शकता महत्त्वाची जी अपडेट आहे निगेटिव्ह मार्किंग, हे जे निगेटिव्ह मार्किंगचा फॅक्टर आहे हा लक्षात ठेवून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. एखादा प्रश्न तुम्हाला जर खात्री नसेल तर सोडवायचं का नाही हे तुम्हाला महत्त्वाचं लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण खात्री नसताना तुम्ही एखादा प्रश्न सोडवतात आणि तो रॉंग असेल तुमचे झिरो पॉईंट पाच इतके निगेटिव्ह मार्किंग कट होणार आहे. तर यानुसार तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.